तर नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं आपल्या monika pratik vlogच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सहा डिसेंबर, आपल्या बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. तर या दिनानिमित्त आता मी चाललो आहे चैत्यभूमीला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. मम्मी पप्पा जाऊन आले, त्याच्यामुळे आता आज मी एकटाच जाणार आहे. आद्विका आणि मोनिकाला काय आपल्याला नेता येणार नाही आहे, कारण की गर्दी खूप असेल आज. आद्विकाने एवढा वेळ आपला थांबू शकणार नाही आहे. जय भीम कर सगळ्यांना. हम्म, जय भीम. आपले बाबासाहेब कुठे दिसत आहेत पाठी? बाबासाहेबान दिलं, बोला. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी राहणं, व्ही आय पी खाणं, व्ही आय पी माणसं जगणं. बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान. जय भीम. हम्म, चला तर मग आता जातो तयारी करून. सर्वात अगोदर आता आद्विकला झोपवतो. आपल्यावर आपला दादा पण येणार आहे चैत्यभूमीला, तो निघाला तिकडून त्याच्या घरून. बघू आता फास्ट ट्रेनने जाईन पटापट, म्हणजे हम्म, पटापट जायचं दादरला, चैत्यभूमीला जायचं आपल्याला. मी जाणार, तू घरी थांबणार. हम्म? साधू साधू करा, साधू साधू साधू. चला तर मग कंटिन्यू करतो आपल्या आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती तुम्ही प्रेस करा. चला तर मग सुरुवात करतो आपल्या आजच्या व्हिडिओला. तर चला तर मग आता झाली आपल्या संपूर्ण तयारी जाण्याची आता चैत्यभूमीला. सर्वात अगोदर आता बाबासाहेबांच्या पाया पडू जाण्याच्या अगोदर, कारण की आज आपल्याकडे जे काय आहे ते सगळं बाबासाहेबांमुळे आहे. येणाऱ्या प्रत्येक श्वासावरती आणि जाणाऱ्या प्रत्येक घासावरती फक्त आपल्या बाबासाहेबांचं नाव आहे. या आपल्या आद्विकला पण बाबासाहेबांचं प्रचंड बाबा हे बाबासाहेब कुठे आपले? बाबासाहेबांच्या पाया पडा, बाबासाहेबांच्या पाया. हा, जय भीम कर बाबासाहेबांना.
जय भीम कर.
जय भीम. भगवान बुद्ध कुठे आहेत? गौतम बुद्ध आपले. हम्म, साधू साधू करा, साधू साधू.
अजून एक वेळा.
सगळ्यांना जय भीम कर, जय भीम, जय भीम कर सगळ्यांना. जय भीम. हम्म, चला तर मग आता जातो, कारण की गर्दी आपल्याला खूप जास्त भेटते. दादा आतापर्यंत ठाण्याच्या पुढे गेला असेल. आपल्या आता फास्ट ट्रेन पकडावी लागेल जाण्यासाठी.
हा.
चल.
तिकडं लाईन तिथपर्यंत आहे, पूर्ण पाठीपर्यंत.
तिथपर्यंत आहे का?
हो.
मग काय?
पाच सहा तास लागतील लाईनीत. काय मग शिवाजी पार्कला जायचं?
चल मग आता काय.
तर आता आम्ही चाललोय शिवाजी पार्कला, कारण की या ठिकाणी खूप जास्त गर्दी आहे. पाच सहा तास आपल्या लाईनीमध्ये जातील या, त्याच्यामुळे शिवाजी पार्कला दर्शन करून मग पुढे जाऊ आपण. बघा गर्दी बघा किती आहे.
तर आता आम्ही चाललो शिवाजी पार्कला. खूप जास्त गर्दी आहे. बाबासाहेबांच्या आठवणीने अजून पण डोळ्यात पाणी येतं, कारण की बाबासाहेबांचं आपल्या कामच असं आपल्या सगळ्यांसाठी केलंय. मगाशी बाबा रडायला आलं मला. कधी? मगाशी. कधी? चल. हे बघ इकडं. केवळ पैशांचं.
दाखवतो इथं कान खोललं की.
गव्हर्नमेंटचे.
अरे मी येतो, मी याल करा, पण तुम्हाला कुठे
एकटाच आहे, एकटाच आहे. अरे एकटाच आहे. हा, मी इथं शिवाजी पार्कला आहे. हा, इथं आपलं.
गर्दीला बाबा हँडल करणं अवघड आहे हा.
आम्ही आणि याचे एका कार्याला लागू आम्ही, फुले शाहू आंबेडकर सांगू आम्ही, फुले शाहू आंबेडकर सांगू आम्ही, आणि याचे एका कार्याला लागू आम्ही, याचे एका कार्याला लागू आम्ही.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्या समोर आजीविका ब्युरो यांच्यातर्फे एक छोटस पथनाट्य घेऊन आलो आहोत. पण हे पथनाट्य सादर करत असताना आता जरी आमच्या हातात माईक असला तरी हे पथनाट्य सादर करीत असताना माईक सांभाळून आम्ही पथनाट्य करणार आहोत. त्यामुळे जे कोणी आमचा आवाज लांबून ऐकत असतील त्यांनी कृपया चार चार पावलं पुढे यावे, जेणेकरून आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्यापैकी बरेच काही असतील लोक जे कामगार असतील, मजदूर असतील, त्यांच्या प्रश्नावर भाष्य करणार हे नाटक आहे ज्याचं नाव आहे एक कदम उन्नती की ओर.
आया है राजा लोगों रे लोग, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा लोगों रे लोगो, राजा के संग संग झूम लो. और दरबार भरने का समय हो गया. अरे कहाँ गए मेरे मंत्री संतरे और कहाँ गए मेरे प्रधान जी? ओ भाई साहब, आपने हमारे प्रधान जी को देखा क्या? आपने देखा है? प्रधान जी, ओ प्रधान जी, ओ प्रधान जी!
अरे कुठलं गाढव आरडतोय रे?
गाढव आहे मी, मी गाढव आहे.
बघा, स्वतःच्या तोंडाने म्हणतोय मी गाढव आहे. सॉरी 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 सॉरी, मी माकडाला गाढव म्हटलं. माकड नाही, तुम्ही तर आमचे महाराज आहात. महाराज के लिए एक बार जोरदार तालियां. तालियां बजे या गालियां. सॉरी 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 महाराज, मुझे एक बात बताइए, आज भी आप लेट आए ना? लेट मतलब लेट उठे आप?
ए, सुबह जल्दी उठता हूँ मैं.
तर मंडळी, मगाशी झालो घरी, खूप जास्त गर्दी होती चैत्यभूमी या ठिकाणी. लाखोच्या संख्येने आपले भीमसैनिक त्या ठिकाणी आले होते तर आपल्या बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. आणि यायलाच पाहिजे, कारण की आज आपल्याकडे जे काही आहे ते फक्त आणि फक्त आपल्या बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबांनी आपले हे सगळे बाबासाहेबांचे उपकार आहेत. आपण आपले घेणाऱ्या प्रत्येक श्वासावरती, आपल्या खाणाऱ्या प्रत्येक घासावरती फक्त आणि फक्त बाबासाहेब बाबासाहेबांमुळे आपल्याला हे सगळं आज जे काय आपल्याकडे आहे ते फक्त आणि फक्त आपल्या बाबासाहेबांमुळे आहे. त्याच्यामुळे आपल्या बाबासाहेबांचे जे काही उपकार आहेत ते आपले कितीतरी आयुष्य गेले ना, कितीतरी आपण जन्म घेतले तरी आपल्याकडून फिटता फिटणार नाहीत, असं आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी काम केलं आहे. तर आपल्याला काय आतमध्ये विहारामध्ये जाता आलं नाही, कारण की लाईन खूप जास्त मोठी होती. लाईनीमध्ये आपले जेमतेम पाच ते सहा तास गेले असते त्या ठिकाणी. आपल्याकडे टाईम खूप कमी होता. दादा पण आला होता, दादाला परत नाईट शिफ्टला जायचं होतं कामाला, त्याच्यामुळे वेळेच्या अभावी शिवाजी पार्कला गेलो. तिकडून थोडीफार गाडीमध्ये लावण्यासाठी एक किचन घेतले, सोलारवरती चालणारं ते चक्र, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर चला तर मग आपला व्हिडिओ मी आता इकडेच एंड करतो. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मानाचा जय भीम.